चिवडा सुंदर तयार झालेला आहे, खुसखुशीत कुरकुरीत. पाहू शकता, बिलकुल चिवट होत नाही, मऊ पडत नाही, महिनाभर आरामात टिकतो, कुरकुरीत खुसखुशीत राहतो. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. देखील तुम्हाला देखील चिवडा असा करायचा आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझा चिवडा कसा झाला ते नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर मी इथे अर्धा किलो कुरमुरा घेतलेला आहे, स्वच्छ चाळून घ्यायचा आहे आणि आपल्याला कढईमध्ये बारीक गॅस ठेवूनच कुरमुरा भाजून घ्यायचा आहे. या पद्धतीने गॅस बारीकच ठेवायचा आहे, गॅस मोठा न करता बारीक गॅसवर छान कुरकुरीतपणा येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता, पहिली बॅच मी काढून घेतलेली आहे. या पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत सगळे कुरमुरे आपल्याला. आणि एक लक्षात घ्यायचं आहे, कुरमुरे भाजल्यानंतर एकावर एक बॅच न टाकता पसरून टाकायचे आहे. मी या पद्धतीने करून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता, दुसरी बॅच मी टोपल्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि पहिली बॅचमध्ये पहिली बॅच मी परातीमध्ये टाकून घेतली होती. या पद्धतीने थंड झाल्यावर आपल्याला ते कुरमुरे एकत्र करून घ्यायचे आहेत आणि कुरमुरे पूर्ण भाजून झालेले आहे. तर मी इथे एक वाटी तेल गरम करत ठेवलेले आहे, पाहू शकता. त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत तळून या पद्धतीने आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. शेंगदाणे छान तळून झालेले आहेत आणि काजू देखील आपण तळून घेणार आहोत याच पद्धतीने. तुमच्याकडे जर डाळवं असेल तर तुम्ही डाळवं देखील टाकून घेऊ शकता. डाळवं, खोबऱ्याचे काप, मी इथे खोबऱ्याचे काप टाकलेले नाही आहे. मी फक्त शेंगदाणे, काजू, कढीपत्ता हे साहित्य सगळं टाकून घेतलेलं आहे. या पद्धतीने कढीपत्ता देखील तळून झालेला आहे आणि आपण आता त्याच तेलामध्ये फोडणी करून घेणार आहोत. तर एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे टाकून घ्यायचं आहे आणि दोन मिनिट आपण फोडणी थंड करून घेणार आहोत. त्यामध्ये आपल्याला हळद, मिरची पावडर, चिवडा मसाला आणि लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. लिंबाचा रस का टाकायचा आहे तर चिवड्याला मसाला पूर्णपणे लागून राहतो, खाली राहत नाही बिलकुल मसाला. आणि चवीपुरते मीठ टाकून आपण ती फोडणी टाकून घेणार आहोत. या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर मिरची आवडत असेल तर तुम्ही फोडणीमध्ये मिरची देखील टाकून घेऊ शकता. मी इथे मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. हिरवी मिरची तुम्ही टाकून घेऊ शकता. या पद्धतीने पाहू शकता, सुंदर चिवडा झालेला आहे आपला, कुरकुरीत झालेला आहे. या पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तयार झालेला आहे. कशी वाटली रेसिपी? माझी रेसिपी पाहिली, वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. दिवाळीच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद.